तर मित्रांनो, 29 ऑगस्ट 2025 मनोज जरांगे पाटील मुंबईला जायची त्यांची तयारी सध्या चालू आहे आणि 29 ऑगस्ट 2025 या रोजी ते मुंबईला जाणार आहेत. तर त्याच विषयावर मी आज एक कविता लिहिली आहे आणि त्या कवितेला मी चाल दिली आहे पवाडाची. तर मला काही एवढी चाल जमत नाही, स्वर जमत नाही, पण जशी आहे तशी तुम्ही ऐका आणि नक्की कमेंट करून सांगा. तर पवाडा असा आहे किंवा कविता अशी आहे, आपण दोन्ही पकडू. ओके. अरे मराठ्यांनो मुंबईला चला, अरे मराठ्यांनो मुंबईला चला, मदत करा त्या मनोज जरांगेला, महाराष्ट्रात झाला बोलबाला. फडणवीस सांगे पोलिसाला, आमची मुंबई यावे पाहण्यास, मनोज जरांगेचे गुण गाण्यास, सांगा आरक्षण देण्यास जी जी जी, सांगा आरक्षण देण्यास जी जी जी. आधी नमन साधू संताला, शिवरायाला, महाराष्ट्र सरकाराला. त्यांना पहिला मान दिला पाहिजे बरं, कारण मग नाही. हा, आधी नमन साधू संताला, शिवरायाला, महाराष्ट्र सरकाराला, सांगा आरक्षण द्यायला मंत्रिमंडळाच्या कर्मचाऱ्याला, आमची मुंबई यावी पाहण्यास, जरांगेचे गुण गाण्यास, सांगा आरक्षण देण्यास जी जी जी, सांगा आरक्षण देण्यास जी जी जी. अरे मराठ्यांनो मुंबईला चला, अरे मराठ्यांनो मुंबईला चला, मदत करा त्या मनोज जरांगेला, महाराष्ट्रात झाला बोलबाला. अरे मराठ्यांनो मुंबईला चला, मदत करा त्या मनोज जरांगेला, महाराष्ट्रात झाला बोलबाला. फडणवीस सांगे पोलिसाला, आमची मुंबई यावे पाहण्यास, जरांगेचे गुण गाण्यास, सांगा आरक्षण देण्यास जी जी जी, सांगा आरक्षण देण्यास. आर निघली मराठ्याची खान, आर निघली मराठ्याची खान, मुंबई होईल घाण, उचला तुम्ही पेन. आरक्षण द्या तुमच्या अक्षरानं, मग आम्ही ठेवू तुमचा मान सन्मान. आमची मुंबई यावी पाहण्यास, मनोज जरांगेचे गुण गाण्यास, सांगा आरक्षण देण्यास जी जी जी, सांगा आरक्षण देण्यास जी जी जी. मनोज जरांगे तुम्ही एक बोला, हैदराबाद गॅजेट खोला. मनोज जरांगे तुम्ही एक बोला, हैदराबाद गॅजेट खोला, महाराष्ट्राचा वाढू द्या बोलबाला. बघू कुठं पळतोय हा साला, आमची मुंबई यावी पाहण्यास, मनोज जरांगेचे गुण गाण्यास, सांगा आरक्षण देण्यास जी जी, सांगा आरक्षण देण्यास जी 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 जी. आता ही झाली कविता, पण आता शेवटचं वाक्य आहे का तुम्हाला पटतं की बघा. अरे मराठ्यांनो तुम्ही पवारला सोडा, अरे मराठ्यांनो तुम्ही पवारला सोडा, मनोज जरांगे यांच्याशी नातं जोडा, मनोज जरांगे यांच्याशी नातं जोडा, मग शिकवा या नेत्यांना धडा, मग शिकवा या नेत्यांना धडा.